फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय, मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत. सो आता तुम्हाला माझ्या मागच्या सगळ्या बॅकग्राऊंडवरनं कळालंच असेल ना मी कुठे आली आहे. सो मी मंगलदास मार्केटमध्ये आज आहे आणि आज मी तुम्हाला असं काहीतरी भारी दाखवणार आहे ज्याची तुम्हालाही खूप दिवसांपासून उत्सुकता होती. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला रेडीमेड ड्रेस कुठे छान मिळतात ते सांग. सो मी आज तेच दाखवायला तुम्हाला आली आहे. सो जे कॉट सेट असतात किंवा जे रेडीमेड ड्रेस असतात, डिझायनर जे ड्रेस असतात ते कुठे छान मिळतात तर ते मंगलदास मार्केटमध्ये खूप सुंदर मिळतात. सो त्यासाठीच मी आली आहे मंगलदास मार्केटमध्ये आणि मी या दुकानात आहे. सो मी आता तिथे जाते आणि तुम्हाला ते कलेक्शन दाखवते. So start. So आता मी या दुकानात आले आणि हे दुकान आहे मंगलदास मार्केटमध्ये. मंगलदास मार्केटमध्ये तुम्ही मधून आत आल्यावर 6व्या गल्लीचा 6 लेंथमध्ये हे दुकान आहे. 6 लेंथमध्ये 243 शॉप नंबर आहे. तर खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि आज मला तू काय काय कलेक्शन आहे आणि किती प्रकारचे ड्रेसेस तुझ्याकडे आहेत?
आमच्याकडे खूप प्रकारचे ड्रेस आहेत. Co-ord set dress, heavy dress, cotton flare, Anarkali असे.
अच्छा, आणि काय बरं
हे असे कॉडसेट येणार. 1100 पासून सुरुवात आहे आमच्या दुकानात.
1100 पासून सुरुवात आहे.
हो,
आणि जास्तीत जास्त काय किंमत आहे तुमच्या?
जास्तीत जास्त 5-7 हजार, हेवीमध्ये 8-9 हजारपर्यंत आहेत.
5. म्हणजे जर तुम्ही इथे ड्रेस रेडीमेड जर ड्रेस घ्यायला आलात तर तुम्हाला कमीत कमी किमतीत 1000 रुपयात इथे ड्रेस मिळणार आहेत आणि ते जास्तीत जास्त 5000च्या रेंजपर्यंत यांच्याकडे ड्रेस आहेत सगळे. सो मला त्यांनी सुरुवात केली दाखवायला. वाव,
हे असं लॉंग कॉडसेट येणार, टॉप आणि पॅन्ट.
टॉप आणि पॅन्ट आहे. ओके
हां, हे 1100 पासून सुरुवात आहे.
ओके. सो आपण हे बघू शकतो किती सुंदर आहे.
त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर येणार.
म्हणजे असा टू सेटचा हा ड्रेस आहे आणि खाली आपण पॅन्ट घालू शकतो.
ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर येणार, कलर डिझाईन.
वाव, याची काय रेंज आहे?
1100, 1100,
अच्छा, म्हणजे ह्या ड्रेसची 2 पीसची 1150 रुपये किंमत आहे. त्यांनी मला आता कॉर्डसेट दाखवलाय. वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. आहा, म्हणजे क्लासी लुक येईल एकदा घातला की तुम्ही. सो याची किंमत काय आहे?
2000.
वाव, 2000 मध्ये आणि मटेरियल किती सुंदर आहे म्हणजे वा.
ते स्लीप येणार आतमध्ये
ओके, सो तुम्हाला एक त्याच्यामध्ये टॉप पण दिले गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा पूर्ण 3 पीसचा ड्रेस आहे.
फर्स्टी.
याची किंमत जरी 2000 असली तरी पण त्याचा कपडा मात्र उत्तम आहे, उत्तम क्वालिटी आहे. वाव.
बाकी हे सगळे असे कॉटन कॉडसेट येणार.
ओ, कॉटनचे कॉर्डसेट सुद्धा आहेत, म्हणजे काहीतरी नवीन आहे, युनिक आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉटन कॉर्डसेट आहे हा. म्हणजे जर तुम्हाला उन्हाळ्यात किंवा कम्फर्टेबल एकदम काही घालायचं असेल ऑफिस वेअरसाठी, आहा, म्हणजे हे ऑफिस वेअरसाठी तर खूप सुंदर आहे,
डार्क कलर तर ऊपर लगा है.
छान आहेत. म्हणजे मी तुम्हाला सजेस्ट करेन, याला माझ्याकडून 10 on 10 आहेत. सो छान आहे ना?
असे वेगवेगळे डिझाईन पॅटर्न येणार.
याच्यामध्ये कॉडसेटच आहेत का हे?
कॉडसेट.
सो ह्यांच्याकडे एवढे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, आपण बघू शकतो किती वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत. वाव, आणि ह्याला बेल्ट पण आहे का?
हा, बेल्ट अटॅच आहे.
वाव, बघा किती सुंदर आहे, म्हणजे व्हाईट आणि त्याच्यावर खाली कसं सुंदर डिझाईन दिलेलं आहे यांनी. सो क्या बात आहे, क्या क्या म्हणजे काय काय व्हरायटी आहे यांच्याकडे, किती प्रकारचे डिझाईन्सचे कॉर्सेट आहेत तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येकाचा कपडा एवढा मुलायम आहे, किती सुंदर कपडा आहे आणि किती कम्फर्टेबल आहे हा कपडा, ते आपण बघू शकतो. मला तुम्हाला हे पण दाखवायला आवडेल, किती सुंदर आहे. म्हणजे आता गणपती येत आहेत, आपले फेस्टिव्ह सुरू होत आहेत, श्रावण सुरू होतोय, त्याच्यानंतर सगळे आपले सण सुरू होत आहेत. सो प्रत्येक सणाला आपल्याला काही ना काहीतरी नवीन घालायला आवडतंच आपल्या मुलींना. सो त्यासाठी हे असे ड्रेस आपण इझिली छान, आणि मुळात ह्याचे कलर एवढे सुंदर आहेत ना यांच्याकडे, क्या बात आहे. म्हणजे एक लुक, ह्याच्यावर फक्त हा ड्रेस घातला, मस्त मोठे इयरिंग्स घातले की आहा संपला विषय. सुंदर, क्या बात आहे. वाव, हे बघा, आता हे आपण बघू शकतो की फेस्टिव्ह सीझन साठी तर म्हणजे यांच्याकडे कमालीचं कलेक्शन आहे. याची किंमत काय आहे?
2800.
ओके, आणि याची किंमत काय आहे?
ते पण 2800च आहे.
2800. म्हणजे हे ड्रेस तुम्हाला जवळजवळ 3000त पूर्ण सेट, 2800 मध्ये पूर्ण तुम्हाला 3 सेट मिळतोय, राईट? पायजमा आणि तुम्हाला त्याच्यावर दुपट्टा पण मिळून जाईल.
दुपट्टा
आहा, 2600 मध्ये ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट पण मिळते. सो किती सुंदर आहे. आणि ह्या सगळ्याचं फॅब्रिक एवढं सुंदर आहे ना, म्हणजे मला असं वाटतं की आपण कुठे होतो इतके दिवस, आपल्याला एवढं सुंदर कलेक्शन मिळतं, एवढं छान.
इधर डाल ना.
वाव, शिनॉन, चिनॉन, चिनॉन कपडा म्हणतात याला.
हा चिनॉन कपडा आहे, त्याच्यामध्ये चिनॉनची
आणि ह्याचं खरंच खूप फॅब्रिक सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवते काय फॅब्रिक आहे, किती सुंदर आहे म्हणजे.
हे वर केलेलं आहे आणि खाली पॅन्ट अशी येणार, थोडे फॅन्सी रिटेल.
सो हा, हे होलसेल रेट आहेत का, रिटेल्स आहेत का? आणि होलसेल, ओके, वाव, याची काय रेंज आहे?
हे अशी पॅन्ट दिली आहे याच्या खाली, थोडं फॅन्सीमध्ये. 3000,
3000. म्हणजे तुम्हाला 3000. आणि कमी नाही होत का किंमत?
5% ऑफ.
5% ऑफने मिळते तुम्हाला. वाव. सो आता त्यांनी मला अजून एक काहीतरी सुंदर पॅटर्न दाखवलाय आणि तो इंडो वेस्टर्न पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता की 3 पीस असलेला हा ड्रेस आहे, श्रग आहे, धोती पॅन्ट आहे आणि क्रॉप टॉप आहे. सो हे जे इंडो वेस्टर्न आहे ते तुम्ही कुठेही घालू शकता, म्हणजे एखादी पार्टी असेल, रिसेप्शन पार्टी असेल, किंवा तुम्ही हा तुमच्या एखाद्या सणांना सुद्धा घालू शकता. जसं की कुठेतरी पूजेला जायचं असेल तर तो इंडो वेस्टर्न, त्याच्यावर तुम्ही नथ पण घालू शकता. तर काहीतरी वेगळा लुक करायचा असेल तुम्ही तर त्याच्याबरोबर नथ घालून छान अशी चंद्रकोर लावून तुम्ही मराठमोळा लुक सुद्धा करू शकता यावर कॅरी, जर तुम्हाला तो छान कॅरी करता आला तर. सो मला हा ड्रेस प्रचंड आहे. ह्याच्यामध्ये किती कलर्स आहेत आणि हा कितीला, किती ह्याची प्राइस काय?
हा 8,500चा आहे. याच्यामध्ये एक ग्रीन कलर आहे,
अच्छा, किती किती कलर्स आहेत ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक ग्रीन कलर आहे.
अच्छा, आणि हा एक कलर आहे स्काय Blue colour.
हा.
अशामध्येच तुमच्याकडे अजून फेस्टिव्ह इंडो वेस्टर्न मध्ये काय काय व्हरायटीज आहेत मला दाखवा प्लीज. वाव, किती सुंदर आहे. अजून हा एक ड्रेस मला त्यांनी दाखवलाय. हा स्कर्ट आहे ह्याच्यावर आणि हा क्रॉप टॉप आहे ह्याच्यावर.
जॅकेट.
वाव, आणि श्रग, क्रॉप टॉप आणि त्याच्यावर हा श्रग. क्या बात आहे, कमालीच आहे ना. म्हणजे मला काहीतरी वेगळं मिळालं. म्हणजे आपण आता धोती पॅन्टवर श्रग घेतोय इथपर्यंत मला माहिती होतं, पण आता स्कर्टवर पण श्रगची फॅशन आलेली आहे. सो ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रॉफर्ड मार्केटमध्ये यायलाच पाहिजे, ते पण मंगलदास मार्केटमध्ये खास करून तुम्ही नक्कीच या. खूप छान छान व्हरायटी मिळेल. सो आता यांच्याकडे अजून खूप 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 व्हरायटी आहे. म्हणजे असं नाही आहे की फक्त इथे तुम्हाला ड्रेस मिळत आहेत आणि इंडो वेस्टर्न ड्रेसेस मिळत आहेत असं नाही आहे, तर बऱ्याच अजून काही काही व्हरायटीज आहेत. ही कुर्ती आहे ना, Short kurti आहे ही.
फक्त shirt, only shirt.
सो किती सुंदर सिम्पल आहे. म्हणजे ऑफिस वेअरसाठी तर यांच्याकडे एकदम क्लास कलेक्शन आहे. मला खूप आवडलं आणि ह्याचं मटेरियल तर एक नंबर आहे, म्हणजे मला खूप आवडलंय. वाव, वन पीस आहे ना,
वन पीस.
याचं मटेरियल किती सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल. आणि या मटेरियलला काय म्हणतात?
कॉटन.
कॉटनच. ओके, Cotton मटेरियलमध्ये हा सुंदर वन पीस आहे, बघू शकता किती सुंदर आहे.
Cotton.
ऑफिससाठी ह्यांच्याकडे क्लास कलेक्शन आहे, म्हणजे एवढं सुंदर मल्टी कलरमध्ये त्याच्यावर डिझाईन आहे, ब्ल्यू आणि व्हाईट कलरचा असा असलेला वन पीस मला प्रचंड आवडलाय. सो याची किंमत काय आहे?
1500.
1500. थोडंसं मला कॉस्टली वाटतंय, पण आहा म्हणजे क्लास आहे, ऑफिससाठी खूप सुंदर आहे. पण तसंही आपण ऑनलाईन शॉपिंगवर तेवढे पैसे खर्च करतो, सो खूप सुंदर आहे. हा शर्ट बघा किती सुंदर आणि किती मस्त आहे. याचा कपडा हे पण क्रेप, या कपड्याचं नाव क्रेप आहे.
क्रेप.
ओके, क्रेप मटेरियलमध्ये असलेला हा शर्ट आहे, पण किती सुंदर आहे, मस्त. याची काय प्राइस आहे शर्टची?
1200.
1200. 1200 रुपयांचा शर्ट आहे हा. ही शॉर्ट कुर्ती आहे आणि मला प्रचंड प्रचंड आवडले.
Cotton,
कॉटनची शॉर्ट कुर्ती आहे मल्टी कलरमध्ये आणि कपडा म्हणाल तर 10 on 10 soft cotton असलेला हे मटेरियल 10 on 10 आहे.
soft cotton.
मी सजेस्ट करेन तुम्हाला की असे मटेरियल्स आपण इझिली कॅरी करू शकतो ऑफिसमध्ये जाताना किंवा आपल्याला जिथे कम्फर्टेबल वाटतं, किंवा जरा समजा एखादा तुम्ही कुठेतरी अशा ठिकाणी जातात जिथे तुम्हाला कपडे कम्फर्टेबल असण्याची गरज आहे. सो असे कपडे नेहमी घालावे ज्याने आपण कम्फर्टेबल असतो.
वाव, हे किती सुंदर आहे मटेरियल. हा शॉर्ट कुर्ती आहे, राईट?
पूर्ण सेट आहे.
शॉर्ट कुर्ती आणि प्लाझो, म्हणजे हा कॉर्ड सेट आहे, शॉर्ट कुर्ती आणि प्लाझो आहे त्यावर.
प्लाझो सेट.
सो फेस्टिव्हसाठी खूप सुंदर यांच्याकडे कलेक्शन आहे फेस्टिव्हसाठी. सो असं शॉर्ट कुर्ती आणि त्याच्यावर ही प्लाझो. वा, किती छान वाटतं ना, किती सुंदर मल्टी कलर मध्ये हा पीस मला खूप आवडला. ह्याची काय किंमत आहे?
4500.
4500ची चा हा ड्रेस आहे. आणि हा
हा शरारा सेट आहे.
शरारा सेट, काहीतरी वेगळं कलेक्शन आहे, म्हणजे प्रत्येक कलेक्शन वेगवेगळे आहे.
हा.
प्लाझो आहे हा आणि त्याच्यावर ही खूप सुंदर अशी कुर्ती आहे. सो मला पार्टीवेअरसाठी खूप आवडलेलं आहे हे.
हा दुपट्टा.
आणि त्याच्यावर हा ब्लॅक सिंपल दुपट्टा आहे, किती सुंदर आहे. सो हा शॉर्ट कफ्तान पण आहे यांच्याकडे आणि जो खूप सुंदर वाटला मला, सगळ्यात जास्त आवडला. सो इंडो वेस्टर्न असा लुक देणारा शॉर्ट कफ्तान, याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे आणि याची किंमत आहे 2500ला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळणार आहे.
त्यासोबत 2500.
खूप सुंदर असा आहे कपडा, कमालीचा क्लास आहे. हा मसलिन कपडा, कपड्याचं नावच मसलिन आहे.
मसलिन कपडा आहे.
सो खूप सुंदर असा कपडा आहे, मला आवडलाय. आणि ह्याच्यावरची जी डिझाईन आहे खूप सुंदर. आहा, 2500 पर्यंत तुम्हाला हा ड्रेस मिळून जाईल. सो आजचा जो ह्यांच्याकडे जे मी आली आहे, ह्यांच्याकडे खूप वेगळे वेगळे व्हरायटी आहेतच, वेगळी वेगळी यांच्याकडे व्हरायटी आहेतच. मुळात ह्यांच्याकडचे जे कलर्स आहेत, सिलेक्शन्स आहेत यांचे कलर्सचे, ते खूप कमालीचे आहेत, म्हणजे खूप सुंदर आहे, ट्रेंडिंग आहे. इंडो वेस्टर्न इथे मिळेल तुम्हाला एकाच दुकानात. इंडो वेस्टर्न स्टाईलचे कपडे मिळतील तुम्हाला, छान कुर्तीज मिळतील, शॉर्ट कुर्तीज मिळतील, शर्ट मिळतील, पॅन्ट्स मिळतील, पुन्हा तुम्हाला कुर्तीज मिळतील, शॉर्ट कुर्तीज मिळतील, फुल कुर्तीज मिळतील. सगळं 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 तुम्हाला एकाच दुकानात मिळेल. सो खूप सुंदर आहे. तुम्ही इकडे जर आलात तर नक्की ह्या दुकानाला भेट द्या. आणि आजचा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो आमच्या Lokmat Sakhiला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्यावर असंच प्रेम दाखवा. Thank you so much.